तुम्हाला विजा कंपनीनं विजा दिला आणि प्लेनचं तिकीट दिलं, मग याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे हे माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती ना? घाबरू नका, मी आहे ना, मी सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, खूप वेळ काढून व्हिडिओ बनवतो ते पण तुमच्यासाठी, तर व्हिडिओला पूर्ण बघा. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर पहिल्यांदाच जर दुबईला यायचं असेल, तुम्हाला जे ऑफिसमधून जर तुम्ही येत असेल ना, तुम्हाला विजाची कॉपी घ्यायची आहे, एक दोन कॉपी घेऊन ठेवा, झेरॉक्स करून ठेवा त्याचे. पासपोर्ट तुमच्याकडे चांगलं सांभाळून ठेवा, पासपोर्टची झेरॉक्स करून ठेवा कलर. त्याच्यानंतर जे प्लेनचं तिकीट असतं तुमचं, विमानाचं तिकीट, त्याचे दोन तीन झेरॉक्स करून ठेवा. पॅकिंगमध्ये नर्वस असतो थोडासा माणूस, म्हणजे घर बीर सोडून जायचं असतं ना, तर थोडं इमोशनल होतं माणूस, थोडं स्वतःला सांभाळा. आणि जे आहे ना, म्हणजे तुम्हाला जेव्हा विमानात बसायचं असतं ना, तेव्हा ह्या काळजावरती ना एवढा मोठा दगड ठेवा, म्हणजे तुम्हाला भारत सोडायचा आहे, तुम्हाला घर परिवार सोडायचा आहे. पण ते तुम्ही तुमच्यासाठी नाही जात ना, तुम्ही सगळ्यांसाठी जातात, तुम्ही तुमच्या परिवारासाठी जातात. आणि मग ते करून तुम्हाला जे काही तुमचे कपडे वगैरे असेल, जे काही तुम्हाला घेऊन यायचं असेल इकडे इकडे सगळं मिळतं. परंतु जर तुम्हाला वाटत असेल की नाही, म्हणजे काय तुम्हाला आई आई तुमची आई तुमची बहीण काहीतरी देत असेल, काही तुमची बायको देत असेल, ते सगळं पॅकिंग करा व्यवस्थित. आणि जी बॅग असेल ना तुमची, त्याला लॉक लॉक लावायला पाहिजे, खुल्ली नाही ठेवायची. आणि हँडबॅगमध्ये जास्त तुम्ही काही ठेवू नका, कारण की एअरपोर्टला चेकिंग होत असते, ठीक आहे. म्हणजे काही लोक ना सिगरेट वगैरे आणतात, काही लायटर वगैरे अलाउड नसतं. इंटरनॅशनल फ्लाईट जर असली ना, चार तास अगोदर एअरपोर्टला जावं लागेल. जसं तुम्ही आतमध्ये जासाल ना, तेव्हा तुमचं तिकीट बघा, तुमची फ्लाईट कुठे आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर ना वेगळे वेगळे काउंटर असतात. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं, एअर एअर अरेबियाची फ्लाईट असेल तर त्याचा काउंटर असेल, एअर एअर इंडियाची असेल तर त्याचा असेल, जे जे काही यांचं जी काही फ्लाईट असेल त्यांच्या आतमध्ये काउंटर असतं, तिकडं जायचं आहे तुम्हाला. marathi तुम्हाला येत असेल, चांगली बोलता, एअरपोर्टमध्ये marathi बोलले जाते. तुमचं इमिग्रेशन होणार लास्टला. दोन दोन प्रकारचे पासपोर्ट असतात, एक एक असतं ए सी आर आणि एक असतं ई सी एन आर. म्हणजे तुम्ही जर दहावी पास असेल तर तुम्हाला A C N R passport मिळतं. जर तुम्ही दहावी शिकलेले नसाल, माझ्यासारखं अनपढ असाल, सातवी आठवी शिकले असेल तर तुम्हाला ई सी आर पासपोर्ट मिळतं. तर याच्यामध्ये काही नाही, म्हणजे सेम असतं पासपोर्ट, याच्यात काही नाही आहे, सेम पासपोर्ट असतं, फक्त लास्टला लिहिलेलं असतं. तुमचं शिक्षण काम असेल ना तर मग तुम्हाला इमिग्रेशन होईल तिथे. जे तुम्हाला म्हणजे विमानात बसायच्या अगोदर एक गेट येईल, तिथं असतं इमिग्रेशन. तुमची पूर्ण चेकिंग होईल. चेकिंगमध्ये तुम्हाला तुमची गाडी हातामध्ये कडा असेल कडा काढा, गळ्यात चेन असेल चेन काढा, बूट वगैरे बेल्ट वगैरे जे काही तुमच्याकडे धातूची वस्तू असेल ती सगळी काढायची, मोबाईल वगैरे सगळं. तिकडनं चेकिंग झाल्यानंतर तुम्ही तुमचं सामान घ्यायचं, आपलं आपलं सामान व्यवस्थित बघायचं चेक करून, नंतर जायचं इन इमिग्रेशनला. इमिग्रेशनला गेल्यानंतर जर तुम्हाला जर तुम्हाला शिक्षण नसेल तर इमिग्रेशनवाले तुम्हाला मराठीमध्ये विचारणार की तू कुठं जाणार आहेस, कुठल्या कंपनीत जाणार आहेस, विजा कोणी दिला, विजा वगैरे चेक करतील, सगळं ते डिटेल चेक करतील, म्हणजे कंपनी आहे का, का तुम्हाला कोणी फसवून तर नेत नाही आहे ना, ते सगळं चेक करणार की ही कंपनी दुबईला आहे का, हे तिकीट म्हणजे ग- खरंच आहे का, यांना कोणी काही फसवत आहे का. जर त्यांना काही त्याच्यामध्ये चुकी वाटली तर ते लोक तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही, इमिग्रेशनमध्येच थांबवणार आणि तिकडनंच तुम्हाला बाहेर पाठवणार ते लोक. नाही आहे, लोकांना वाटतं की यार विमान कसं असेल कसं असेल, सेम सेम लक्झरीसारखं असतं. आपण जातो ना बससारखं वाटतं ते, फक्त एकदा उडताना आणि एकदा उतरताना एवढीच मजा विमानामध्ये आहे. बाकी टायमाला एकदम बोर वाटेल तुम्हाला. जर तुम्हाला कळत नसेल सीट वगैरे तुमची तर त- आतमध्ये असतात एअर होस्टेस, त्यांना तुम्ही सांगू शकता की मला माहिती नाही, ही माझी सीट आहे, हे माझं तिकीट आहे, ते लोक तुम्हाला बसवणार. चुकून पण विमानामध्ये सिगरेट पिऊ नका. तो जसं तुम्ही उतरता ना दुबईच्या एअरपोर्टला किंवा शारजा शारजा एअरपोर्टला, जसं तुम्ही बाहेर पडसाल ना, जे काही लोक तुमच्यासोबत राहतात ना बाहेर पडणारे, त्यांच्या मागं मागं बाहेर पडा. परत तुमचं इथे पण एक इमिग्रेशन होईल या एअरपोर्टला पण. इंग्लिश येत नसणार बोलतात तरी चालतं, एअरपोर्टला हिंदीमध्ये बोलता येतं, कारण की इथे जास्त करून लोक हिंदीच बोलतात ह्या दुबई यू एमध्ये. बाहेर जेव्हा पडसाल ना त्यावेळी कंपनी तुम्हाला हायर केलं, ज्या कंपनीने तुम्हाला काम दिलं त्यांचे ड्रायव्हर बाहेर येऊन उभा असतात. एअरपोर्टच्या बाहेर पडायचं आणि एका ठिकाणी थांबायचं. जर तुमच्याकडे फोन जर इकडलं सिम असेल तर तुम्ही तुम्हाला डायरेक्ट फोन करू शकतात ते, तुम्ही डायरेक्ट कंपनीला फोन करू शकतात. आणि जर नसेल तर मग तुम्हाला वाट बघावं लागेल. जर तुम्ही तीन वाजता जर रात्री तीनला किंवा बारा वाजता जर आलात तर तुम्हाला सकाळपर्यंत एअरपोर्टला थांबावं लागेल. नंतर कंपनीची गाडी येईल. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं की पासपोर्ट आमच्याकडे असतं, इकडे आम्हाला प्रिंट मिळते, तुमचा फोटो मिळतो, तुमचं नाव सगळे डिटेल आम्हाला मिळते. मग आम्ही जाऊन आतमध्ये चौकशा करतो, प्रत्येक व्यक्तीला आम्ही विचारतो, मग आम्ही कन्फर्म करतो की हां हाच माणूस आमच्या कंपनीमध्ये आला आहे नवीन. मग आम्ही त्याला घेऊन जे काही आमचा कॅम्प असतो लेबर कॅम्प, त्या कॅम्पमध्ये ठेवतो. ते कम तीनशे धरम तरी तुमच्याकडे ठेवा, म्हणजे तुम्ही पंधरा दिवस जेवू शकता. तर कंपनी तुम्हाला ॲडव्हान्स वगैरे देते, ज्या काम असेल कंपनीकडे तर लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमची ड्युटी स्टार्ट होते. मग याच्यानंतरचे मी भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या माणसासाठी. जर तुम्हाला जर आजचा जर माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल ना तर भावानं कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.